नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram Krushi Seva Kendra Abhona. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आलो. आजचा घेण्याचा विषय टोमॅटो पीक आणि पाऊस, याच्यावर आपण थोडंसं बोलणार आहोत. आजचा जो प्रॉब्लेम आहे, बऱ्यापैकी टोमॅटोंना अति पाण्यामुळं करपा, तांबेरा, बॅक्टेरियल ब्लाईट, मध, सड, कूच असे प्रॉब्लेम येत आहे आणि फळाला काळे डाग पडत आहेत. तर खूप काही वेगळं सांगणार आहे असं काही नाही, तुमच्या कायमच्या प्रॅक्टिसमधलंच सांगणार आहे. पण मग एक स्टेप बाय स्टेप आपण दोन तीन रोग जे आहेत ते आज घेणार आहोत आणि त्याच्यावर आपण बोलणार आहोत आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायची याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. खूप पाऊस झाल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पाऊस उघडल्यानंतर मर जाणवत असेल, टोमॅटोमध्ये मर जाणवत असेल. एक साधी आपली जुनी पद्धत वापरू आपण. मर झालेले जेवढे झाड दिसते त्यांचं बुड थोडस दाबून द्यायचं आपल्याला, बुड थोडस दाबून द्यायचे आणि आपल्याला ड्रीपला सोडायचंय. जर मर जाणवत असेल तर कॉपर, त्याच्याबरोबर ह्युमिक असं आपल्याला ड्रीपला सोडायचंय, किंवा सल्फर सोडलं तरी काही अडचण नाही, पण सल्फर सोडताना प्लेन सोडा, त्याच्याबरोबर काही जाऊ देऊ नका. राहिला विषय जे फळाला खालच्या बाजूला खालच्या बाजूला जे काळा काळा टिक्का पडतो, काय होतं या अशा वातावरणात कॅल्शियम हा स्थिरावतो, कॅल्शियम हा झाडात वहन होत नाही, त्याच्यामुळे हे सारे प्रॉब्लेम खूप येतात. त्याच्यामुळे त्याला काय करायचं आपल्याला कॅल्शियम नायट्रेट घ्यायचे एकरी चार किलो, त्याच्याबरोबर एक अमिनो ऍसिड. अमिनो ऍसिड का कॅल्शियम हा घट्ट घटक असतो, तो खाली स्थिरावतो, त्याच्याकरता त्याला वहन करण्यासाठी आपण अमिनो ऍसिड देतो. कॅल्शियम नायट्रेट आणि एक अमिनो ऍसिड खालून ड्रीप न द्या आणि वरून पण चिलेटेड कॅल्शियम बोरान आणि रोकोचा स्प्रे मारा, म्हणजे तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ज्यांच्या प्लॉटमध्ये ते प्रॉब्लेम नसतील, ज्यांच्या प्लॉटमध्ये आणि काय आहे, एक एक मस्ट स्प्रे सांगतो, ज्यांचे प्लॉट पंचवीस वीस पंचवीस दिवसाच्या पुढे आहेत त्यांनी शंभर टक्का टक्के हा स्प्रे माराच. का तांबेरा हा प्रत्येक प्लॉटवर दिसणार आहे. तुम्हाला तांबेरासाठी मी दोन ऑप्शन सांगतो. ईशा ॲग्रोचं प्रोफाईल दोनशेला एक किलो आणि त्याच्यात सिविक घ्यायचे एकशे वीस ग्रॅम, म्हणजे ट्रायसायक्लाझोल एकशे वीस ग्रॅम घ्यायचे, किंवा ट्रायसायक्लाझोल एकशे वीस ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, त्याच्यात आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तर टाकायचं आहे साडेतीनशे ग्रॅम, तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम, आणि त्याच्यात आपल्याला एक मायक्रोटन टाकायचे. मायक्रोटन मध्ये अमिनो प्लस मायक्रोटन भेटलं तर अतिउत्तम. ज्याच्यात ॲग्रिसर कंपनीचं एक सीड येतं, अतिउत्तम अतिउत्तम पर्याय येतो. त्याच्यानंतर हा झाला तांबेऱ्याला. जो बॅक्टेरियल ब्लाइट आहे, बॅक्टेरियल ब्लाइट मध्ये किंवा डावणी आणि बॅक्टेरियल ब्लाइट असेल तर मेलिडिओ, बायर कंपनीचं मेलिडिओ आणि स्ट्रेप्टोसायक्लिन घेऊ शकता. दोनशेला चारशे मेलिडिओ घ्यायचे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन चोवीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घ्यायचे. ओके. आणि ज्यांचा करपा असेल, बॅक्टेरियल ब्लाइट असेल आणि त्याच्यात डावणी नसेल तर अशा प्लॉटांमध्ये तुम्ही झेनेट घेऊ शकता. धानुका कंपनीचं झेनेट येतं, दोनशेला चारशे ग्रॅम, ते घेऊ शकता, त्याचाही रिझल्ट चांगला आहे. किंवा मग खूपच बॅक्टेरियल ब्लाइट असेल तर धानुका कंपनीचं कोनिका घेऊ शकता, दोनशेला तीनशे ग्रॅम, त्याचाही खूप छान रिझल्ट आहे. मरच सांगितलं. आणि जे सड होते मित्रांनो, सड बुडाजवळ, बुड बुडापासून थोडस वरती किंवा सड सारखं दिसते, तर त्याला एक ड्रिंचिंग घ्यायची आपल्याला, स्लेअर प्रो, कॉपर आणि एक अमिनो ऍसिड अशी ड्रिंचिंग घ्यायची, म्हणजे तो ओला सडवा वगैरे तो थांबून जाईल. आणि जर कॅल्शियमची अवेलेबिलिटी करून द्यायची असेल तर एक घरगुती पर्याय सांगतो तुम्हाला. एकरी दहा अंडे घ्यायचे, दहा अंडे, त्याच्यात सोयाबीन, सकट सोयाबीन सोयाबीन येतो तो ठेसून घ्यायचे दहा अंडे, त्याच्यात ओतून एका फडक्यात घालून ते चार दिवस दोनशे लिटर पाण्यात भिजवून ठेवायचे आणि चौथ्या दिवशी तुम्हाला ते सोडायचे. तो कॅल्शियमची डिफिशियन्सी तुमची शंभर टक्के रिकवर होईल. हे झाले छोटे छोटे स्टिक होत्या, खूप काही सांगितलं असं काही नाही. जे पावसाळ्यात जे प्रॉब्लेम येतात त्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं. किंवा मग खूप प्रॉब्लेम असेल, खूप पाऊस पाऊस साचलेला असेल, पाणी साचलेलं असेल तर चाचांमध्ये, तर चाचांमध्ये तुम्ही सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. चाचांमध्ये काय करा, बोर्ड येतो तयार board, easy board, easy board घ्यायचा आणि इझी बोर्ड घेऊन पंपात घेऊन पंपाचं नवजल, एकाच पाच ना पंपात घेऊन पंपाचं नवजल करून जिथं पाणी साचलंय तिथं आपल्याला थोडं थोडं सोडून द्यायचे इझी बोर्डला. आणि तुम्हाला अजून एक स्प्रे स्प्रे सांगतो, जर ॲक्रोबॅट आणि एम पंचेचाळीस घेतलं तर तुमचा तोही स्प्रे चांगला आहे, प्रोफाईट जेड प्रोफाईट सिविकचाही स्प्रे चांगला आहे, किंवा मग सिविक जेड अठ्ठ्याहत्तर मॅग्नेशियम आणि एक्सिड हे तांबोऱ्याला चांगले स्प्रे. बॅक्टेरियल ब्लाइटला तुम्हाला दोघं स्प्रे सांगितले मी, जेनेट आणि कोनिका. किंवा मग डावणी असेल तर मेलिडिओ स्टेप्ट्रो पण घेऊ शकता, त्याचा पण छान रिझल्ट येईल. अजून काही अडचण असेल तर तुम्ही शंभर टक्के युट्यूबला रिप्लाय करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.